वीस मिनिटात आपण हा पिझ्झा तयार केलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला पिझ्झा बेस असा वेगळा करत बसण्याची गरज नाही आणि खरंच सांगते वीस मिनिटात तयार होतो. अवन वापरायचं नाही, कढईमध्ये मीठ बीट असलं काही गरम करायचं नाही. सरळ सोट आपला तव्यावर कसा करतो उत्तप्पा, अगदी त्याच पद्धतीने हा मस्त मिनी पिझ्झा तयार होतो. डब्याला जरी द्यायचं असेल ना तरी सुद्धा देऊ शकता, इतकी भारी रेसिपी आहे. बघायची आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचन फूड अँड ब्लॉग्समध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज मी करणार आहे मस्त असे मिनी पिझ्झा, म्हणजे असा पिझ्झा की ज्याला कणिक बिणिक काही तिंबत बसायची नाही. असं पटकन तुम्हाला पिझ्झा बेस असा बॅटर करून तव्यावरच करता येतो आणि तिथंच लगेच छोटे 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 पिझ्झा करता येतात. अगदी मुलांना डब्यामध्ये द्यायचं असलं किंवा रविवारी काही स्पेशल करायचं आहे, मुलांना तुम्ही प्रॉमिस केलं आहे भारी काही करतेय, तर हे तुम्ही लगेच करू शकता. शिवाय हे पौष्टिक आहे कारण याच्यामध्ये आपण मैदा नाही वापरला तर गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. याआधी मी मुगाच्या डाळीचं बेस तयार करून आप्प्यांच्या स्वरूपामध्ये मिनी पिझ्झा बाईट्स केले होते. आज आपण पॅनकेकसारखे छोटे छोटे पिझ्झा बाईट्स करतोय. करायला अतिशय सोपे आहेत आणि साहित्यसुद्धा बघा तुमच्या समोर आहे ना, तितकंच साहित्य लागतं. एखाद दुसरं मी वाढवेन याच्यात, इतकंच साहित्य लागतं. पटकन सुरुवात करूया. आणि हा आपला हा दुसरा चॅनल आहे Sarita's kitchen food and blogs, ज्यामध्ये मी घरामध्ये मुलांसाठी पाहुण्यांसाठी जे काही हलके फुलके पदार्थ करते त्याचे हलके फुलके ब्लॉग शेअर करत असते. बघायचे असतील तर नक्की सबस्क्राईब करा. या दाखवते हे छोटे पिझ्झा करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे. तर पिझ्झा बेससाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ताजं दही, चवीप्रमाणे मीठ आणि एक टीस्पून बेकिंग पावडर. टॉपिंगसाठी आपण काही टोमॅटो घेतले, त्याच्या बिया काढून असे छोटे काप करून घेतले. शिमला मिरची अशी उभी पातळ कापली, कांदा उभा पातळ कापून घेतला, थोडेसे स्वीटकॉर्न लागणार आहेत, मोझरेला किंवा पिझ्झा चीज लागेल, त्याचबरोबर थोडासा ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स लागतील. साहित्य बघितलं, आता आपण बॅटर करायचं आहे. आता याचं बॅटर म्हणजे पिझ्झाला जनरली आपण कणिक तिंबतो एकदम अशी पातळ मऊ मऊ, पण तसं काहीही न करता आपण डोसा इडलीसाठी कसं बॅटर करतो तसं आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे. गरज लागली तर पाणी वापरायचं, संपूर्णपणे गव दह्यामध्ये आपण हे करणार आहोत. तर भांड्यामध्ये घेऊया गव्हाचं पीठ, मीठ चवीपुरतं, बेकिंग पावडर एक टीस्पून, याला मिक्स करायचं आणि मग यामध्ये घालूया दही. जेवढं पीठ तेवढं दही. तर याला गुठळ्या मोडत मोडत चांगलं मिक्स करायचं. तर दह्यामध्ये आपण याला मिक्स केलं, पण ह्याचं अजून बरंच घट्ट मिश्रण आहे, यामध्ये आपल्याला अजून पाणी घालावं लागेल. साधारण एक पाव वाटी पाणी घालू आणि गरज लागेल तसं वाढवूया. तर इथं आपल्याला जेवढं गव्हाचं पीठ आहे ना तेवढंच दही घ्यायचं. शक्यतो तेवढ्या दह्यामध्ये गव्हाचं पीठ भिजलं तर ठीक, नाही तर मग जास्तीचं पाणी वापरून आपल्याला इडली डोशाची कन्सिस्टन्सी कशी असते तसं करून घ्यायचं.
दही जर पातळ असेल तर तुम्हाला पाणी कमी वापरावं लागेल किंवा वापरावंच लागणार नाही, किंवा दही जर खूप घट्ट असेल, जसं की आता हे दही खूप घट्ट आहे, तर मला जवळपास अर्धी वाटी पाणी मी घातलंय. बघूयात किती पाणी लागेल, शेवटी सांगतेच तुम्हाला. आणि आपण हे बॅटर तयार करून घेतलंय. तुम्ही कन्सिस्टन्सी बघा अशी आहे, एकदम इडली किंवा ह्याचं बॅटर कसं असतं तशी किंवा त्यापेक्षा थोडी घट्ट चालेल. आणि जे दही होतं ते बरंच घट्ट होतं, त्यामुळे मला जवळपास अर्धी वाटी आणि वर थोडं पाणी लागलं. तुमचं दही पातळ असेल तर कमी पाणी लागणार आहे. कन्सिस्टन्सी मात्र आपल्याला पॅनकेक सोडता येतील अशी पाहिजे. तर हे बघा बॅटर तयार झालंय. दुसरीकडे कांदा, शिमला मिरची, टोमॅटो कापून घेतले, स्वीटकॉर्न सोललेलेच होते. लगेच इथून पुढे पंधरा मिनिटांमध्ये आपला पिझ्झा तयार होईल. आता आपण गॅसकडे जाऊया. तर आता याच्यासाठी आपल्याला कढईमध्ये मीठ बीट तापवायचं नाही किंवा असं बेक बीक करण्याची काही गरज नाही. आपण याला डायरेक्ट करतोय तव्यावर. तर माझा हा भिडाचा तवा आहे तोच मी घेतलाय. त्याला थोडंसं तेल लावलं, गॅस चालू केला. आता तवा कमी गरम असतानाच यावर आपल्याला छोटे छोटे पॅनकेक्स घालायचे, जे आपण बॅटर तयार केलं ना त्याचे. एका वेळी दोन तीन करता येतात. आता यावर असं उंच झाकण ठेवायचं आणि साधारण एक दोन मिनिटं एक बाजू शेकून द्यायची. बरोबर दोन मिनिट झालेली आहेत, गॅस कमीच होता बरं का. आता आपण बघूया. आणि हे बघा, हे वरून असं सुकल्यासारखं झालंय. आपण आता काय करूया, याला घ्यायचं थोडंसं उलटून. मस्त रंग आलाय ना, छान. एक मिनिटभराने बघूया. हे बघा, असे हलके हलके मार्क्स आलेले आहेत. खालून पण हा चांगला भाजला गेलाय. आणि हे घ्या, आपले हे छोटे छोटे पिझ्झा बेस तयार झालेले आहेत, ते सुद्धा तव्यावर कुठल्याही झंझट शिवाय. आता आपल्याला काय करायचंय, काटे चमचा घ्यायचा, त्याने याला थोडंसं थोडंसं टोकून घ्यायचं. आता याला आपण लावूया पिझ्झा सॉस. गॅस बंद करा किंवा तुम्ही चालू ठेवून करा. मग यावर आपल्याला घालायचंय मोझरेला चीज. तर चीज घालताना तुम्हाला जितकं आवडतं तितकं घाला. इथं मी पिझ्झा चीज वापरले, तुम्हाला नाही मिळालं साधं चीज घातलं तरी चालेल, फक्त मग चवीमध्ये थोडा फरक पडेल. चीज घातलं, आता घालूया सगळ्या भाज्या. तुम्ही हवं तर गॅस बंद करून हे टॉपिंग करू शकता, जर तुम्हाला वाटतंय खालून जळायला लागलं आणि तुम्हाला उशीर होतोय तर. तर यावर मी शिमला मिरची घातली, टोमॅटो घातला, थोडा थोडा कांदाही घालूया आणि थोडेसे स्वीट कॉर्न. बस. आणि कुठल्याही झंझटशिवाय आपण हे मुलांसाठी सहज तयार करू शकतो, हे तुम्हाला व्हिडिओ बघून कळलेलंच आहे. आता आपण याच्यावर थोडेसे चिली फ्लेक्स घालतोय, मुलांसाठी करतात तर थोडे कमी घाला, मी जसं आपल्याला आवडतं तसं. त्याचबरोबर ऑरेगॅनो घालायचा थोडासा. हे नाही मिळालं, नाही घातलं तरी चालेल, पण ऑरेगॅनोमुळे पिझ्झाला पिझ्झासारखी चव येते, है ना. आता आपण पुन्हा थोडंसं चीज घालूया.
सगळं आपण लावून घेतलं. आता याला पुन्हा आपल्याला बेक करायचं. तर त्यासाठी काय करायचं, एक पाण्याची वाटी याच्या शेजारी ठेवायची किंवा तुम्ही सरळ यांना साईडला करून मध्ये वाटी ठेवू शकता. असं यावर असं हे झाकण ठेवायचं आणि याला साधारण एक दोन मिनटं किंवा एक दीड मिनटं असंच ठेवून द्यायचं. पाणी घातल्यामुळं काय होतं, वरचं चीज आहे ते त्या वाफेमुळं अगदी मस्त असं मेल्ट होतं आणि आपला पिझ्झा कसा असतो अगदी तसंच ते चीजचं टेक्स्चर तयार होतं. ठीक आहे, त्यामुळं हे तुम्ही करू शकता किंवा फक्त जस्ट तुम्ही असं झाकून ठेवलं तरी चालणार आहे. आणि पिझ्झा तयार झालेला आहे. किती वेळ लागला बॅटर करायला? पाच मिनिटं, टॉपिंगचं तयारी करायला पाच मिनिटं आणि पिझ्झा तयार व्हायला सात ते आठ मिनिटं. वीस मिनिटामध्ये आपला पिझ्झा तयार झालाय. या दाखवते. आणि हे घ्या, मिनी पिझ्झा बाईट्स तयार आहेत. काढून घेऊया. आणि हे बघा किती पटकन आपले हे मिनी पिझ्झा तयार झाले. बेस असा वेगळा करायची गरज नाही, बॅटर करायचं, तव्यावर टाकायचं, दोन्ही बाजूने छान भाजायचं. भाजल्यानंतर त्याला असं फोर्कने टोकायचं, सगळं वरनं टॉपिंग घालायचं आणि पाण्याची वाटी ठेवून दोन मिनटं वाफ काढायची. मस्त असे पिझ्झा बाईट्स म्हणू शकतो किंवा मिनी पिझ्झा म्हणू शकतो. जे तुम्हाला नाव द्यायचं ते द्या. पाहिजे तर मला कमेंटमध्ये सांगा की तुमच्या तुमच्याकडून याला काय नाव दिलं जाईल ह्याचं. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. मुलांच्या डब्यासाठी करा, सकाळच्या नाश्त्यासाठी करा, कधी मुलांना काहीतरी छान खायला घालायचं प्रॉमिस केलं तर त्यावेळी करा, कारण याच्यात सगळं पौष्टिकच आहे. बेकिंग पावडर सोडली तर सगळं आपण पौष्टिकच वापरलेलं आहे. चीज कधी मधी मुलांना चालतं, त्यामुळं नो प्रॉब्लेम. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात. Happy cooking.